नमस्कार, के जी एस कुकिंगमध्ये आपलं स्वागत. मी आज खपली गव्हाची खीर दाखवणार आहे. खपली गहू म्हणजे जोड गहू, जोड गहू म्हणजे गव्हाचा एक प्रकार. ह्या गव्हाची खीर खाण्यासाठी खूप छान लागते व पौष्टिकही असते. चला तर मग खीर बनवायला घेते. प्रथम हे गहू आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे गहू किराणा दुकानात कुठेही मिळतात. आपले हे गहू धुवून झालेले आहेत, तर हे चार ते पाच तास गरम पाण्यात मी भिजू घालणार आहे, कारण गहू शिज भिजल्यामुळे खीर लवकर व मऊ शिजते. हे भिजवलेले गहू मी कुकरमध्ये शिजू घालते. साधारण हे अर्धा किलो गहू आहेत. शिजवताना याच खिरीत सुक्या खोबऱ्याचे तुकडे टाकायचे आहेत, ओलेही तुम्ही टाकू शकता, आणि एक मूठ तांदूळ टाकायचे आहेत. मिठाने खिरीला चव येते म्हणून अगदी थोडं मीठ टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून सात ते आठ शिट्ट्या होऊ द्यायच्या. खीर शिजल्यावरती आपल्याला गुळाचा पाक करून टाकायचा आहे. गूळ हा अर्धा किलोला पाऊण किलो घालायचा. खिरीला आणखीन चव येण्यासाठी थोडी बडीशोप, चार पाच विलायची थोडी भाजून त्याची पावडर करून ती चाळणीने चाळून घ्यायची आहे. पाक पण तयार झालेला आहे. शिजवलेल्या खिरीत भरपूर काजू, बदामाचे तुकडे, बडीशोप, वेलची पावडर टाकून गुळाचा पाक गाळून टाकायचा आहे. खीर चांगली मिक्स करून थोडा वेळ चांगली शिजू द्यायची आहे. ही खीर तयार झालेली आहे. खिरीत दूध आणि भरपूर तूप टाकून खाण्यासाठी तयार. खाण्यासाठी ही खीर खूप छान लागते. तूप आणि दुधाची गोडी तर काय वेगळीच असते. कसा वाटला हा व्हिडिओ? चला तर मग लवकर कमेंट करा, लगेच शेअर करा आणि लाईक पण करा. Subscribe करायला विसरू नका.